नमस्कार मित्रांनो जय महाराष्ट्र भारतीय जनता पक्षाने सत्तेमध्ये आल्यानंतर अनेकांच्या पाठीमागे ईडी सीबीआय लावली त्यातच ज्या नेत्यावरती आरोप केले भ्रष्टाचाराचे चा आरोप केले पुरावे दिले त्याच नेत्यांना मंत्रीपदावरती विराजमान केले तर दुसरीकडे फोडाफोडीच्या राजकारणामध्ये महाराष्ट्रातील दोन दिग्गज पक्ष फुटल्याने भारतीय जनता पक्षाच्या बाबतीमध्ये अनेक नेत्यांमध्ये एक वेगळाच मेसेज गेला आणि जनतेमध्ये नाराजी पसरलेली आहे तर दुसरीकडे नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाला मोठे यश मिळाल्यानंतर भाजपचा अनेक पक्षातून काँग्रेसमध्ये येणाऱ्यांची संख्या ही वाढत आहे तर दुसरीकडे ठाकरेंच्याही पक्षामध्ये चांगल्या प्रकारचे इन्कमिंग सुरू झाले आहेत शरद पवारांनी जर अतिशय महत्त्वाचे नेते तुतारीकडे वळवले आहेत त्यामुळे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये भारतीय जनता पक्षाला शिंदे गटांना आणि अजित पवार गटाला धक्केवर धक्के बसायला सुरुवात झाली आहे एकीकडे एक भारतीय जनता पक्षाने निष्ठावंत नाराज आहेत आयारामांना संधी दिली जात आहेत गरज नसतानाही अजित पवारांच्या पक्षाला सोबत घेऊन संधी देणे यामुळे अनेक दिग्गज पदाधिकाऱ्यांची नाराजी आहे याचाच फटका लोकसभेला बसलेला आहे कल्याणमधील भाजपचे महासचिव व संपर्क प्रमुख राजेभाऊ पाटकर यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले व अखिल भारतीय काँग्रेस समितीचे सचिव संजय दत्त यांच्या उपस्थिती उपस्थितीमध्ये टिळक बहुनेते काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे त्यांच्या जाण्याने कल्याणमध्ये हा मोठा धक्का बसलेला आहे एकीकडे कल्याणचे आमदार गणपत गायकवाड हे तुरुंगात आहे तर दुसरीकडे गट आणि भाजपचं या ठिकाणी जुळत नाही आणि त्यातच पदाधिकारी सोडून गेल्यामुळे येणाऱ्या विधानसभेची निवडणूक ही भारतीय जनता पक्षासाठी पुन्हा एकदा जड जाणार आहेत जवळपास निश्चितच झालेला आहे तर मित्रांनो या राजकारणाबद्दल आपल्याला काय वाटतं आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा धन्यवाद जय महाराष्ट्र